नाही कमळ असं नाही म्हणणार मी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध ना नारायण राणे कुटुंबीय असेच लढत होणार ते आणि त्यामुळे नारायण राणे ही ब्याद अशी आहे ती कमळाला पण परवडणारी नाही आहे शिवसैनिक तर पेटून उठलाच आहे शिवसेनेच्या पहिल्या गद्दाराला धडा शिकवायला त्यामुळे ही लढत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे आणि त्याचे कुटुंबीय अजिबात होणार नाही वन साइड मतदान होऊन ह्या रिझल्ट ज्या वेळेला होईल त्यावेळेला विनायक राऊत यांचा विजय किमान अडीच लाखाच्या पुढे तर होणारच होणार मरता धिक्क्याने के प्रयत्न केला होता प्रदर्शन दाखवायचा हो त्यामुळे मी पाहिलं इकडून तिकडून ठेकेदारांच्या गाड्या भरून आणल्या होत्या आणि त्याच्यामधले मतदार किती आणि त्यांना फक्त चढवा चढवी करणार किती हे दिसून आलेलं आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी